नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी शिवसेना आपल्या दारी उपक्रमाची. शासनाच्या योजना थेट जनतेपर्यंत पोहोचवणे हेच आमचे ध्येय, विकास गोगावले. माणगावमध्ये पार पडला भव्य लाभ वाटप कार्यक्रम. चारशे लाभार्थ्यांना मिळाला योजनांचा थेट फायदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव शहरात शिवसेना आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम भव्य उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम आज बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कुणबी भवन सभागृह, निजामपूर रोड, माणगाव येथे झाला. यावेळी आमडोशी व पेनतर्फे तळे येथील कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. या प्रसंगी युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य व सचिव कोकण विभाग विकास गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते शासनाच्या रोजगार हमी योजना, फलोत्पादन योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, आयुष्मान भारत कार्ड, शेतकरी ओळखपत्र, बांधकाम कामगार योजना, ई-श्रम कार्ड, कृषी विभाग योजना, स्वयंरोजगार योजना अशा महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ चारशे लाभार्थ्यांच्या प्रतिनिधींना देण्यात आला. या कार्यक्रमाबद्दल बोलताना युवासेना जिल्हाप्रमुख विपुल वारे म्हणाले की, नागरिकांना शासनाच्या योजनांचा थेट लाभ मिळावा हा आमचा मुख्य उद्देश आहे. अशा उपक्रमांमुळे जनतेचा शासनावर विश्वास अधिक दृढ होईल. विकास गोगावले यांनी पत्रकारांशी देखील यावेळी संवाद साधला आहे.
दादा, आरक्षण अ, जिल्हा परिषदेचा जाहीर झाल्यापासून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह उत्साह आहे आणि स्टेटसला विकास पर्व या नावाने स्टेटस ठेवले जातात. नेमका अध्यक्षपदाचा दावेदार आता शिवसेना विकास गोगावलेंना करणार का?
नाही ना, तसं नाही आहे. आमच्यामध्ये एक शिस्त आहे आपल्यामध्ये की आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील आणि आमचे जिल्ह्यातले तिन्ही आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेब असतील, आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब असतील आणि भरत शेठ असतील आणि आमचे जे काय संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख हे सर्व मंडळी जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी सहमत आहे. आत्ताशी आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे, अजून वॉर्ड रचना व्हायची आहे, त्याप्रमाणे ज्या ज्या पद्धतीने होईल, व जिथं आरक्षण पडेल त्यावेळेला पुढचा निर्णय आपण बघूया.
येणाऱ्या निवडणुकीत विकास गोगावले जिल्हा परिषद निवडणुकीला उभे राहणार.
नाही तर कसं आरक्षण कुठं पडतं त्यावर आम्ही ठरवू.